परंतु आमचं बहात्तर आम्हाला त्या ठिकाणी उमेदवार भेटला, बरोबर आहे. आम्हाला माहित होतं हा बोकांडी बसला की उठू शकत नाही खालचा माणूस. त्याच वेळेला आमदाराच्या आणि दोन आमदाराच्या बोकांडी एक पाय बारक्याच्या आणि एक पाय मोठ्या बोकांडी ठेवला, चिपू झाली सगळी, हलायला जागा नाही. आणि हा मोहोळ तालुका खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाला आणि त्यामुळे आता आपण काळजी करायची नाही. नागपूरवरनं सगळेजण आलेले आहेत थंडी खाऊन, पण तिथं गुलाबी थंडी नव्हती. मी नागपूरला यांच्या सोबतच होतो आणि दुसरे आमदार राजाभाऊ खरे यांना निवडणुकीच्या विजय झाल्यानंतर कुणीतरी खांद्यावर उचलून घ्यायचा प्रयत्न केला आणि त्या नादामध्ये त्याला काही झालं नाही, पण आमच्या राजाभाऊच्या पायाच्या इकडची ती गादी सरकली एका बाजूची. त्यांना पाच मिनिटं सुद्धा उभारता येत नाही, पण त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा की ते फक्त सचिन दादासाठी आले, उभारता येई नाही. अधिवेशनाला सुद्धा त्यांनी अप्पर तहसीलच्या ह्याच्यावरनं त्या दिवशी आवाज उठवला. पहिलंच अधिवेशन आहे. मी स्वतः मिरजला त्या ठिकाणी गेलो होतो त्यांना बघायला. डॉक्टरनं सांगितलं की ऑपरेशनच करावं लागतंय, नाहीतर अडचण निर्माण होईल. ते म्हणले दोन चार इंजेक्शन आगाव ठोका, पण मला अधिवेशनाला जावं लागतंय. पहिलंच अधिवेशन आहे, आमदारने एवढं लोकांनी अपेक्षेने निवडून दिलं आणि जाता आलं नाही, असं व्हायला नको याकरता म्हणून त्यांनी इंजेक्शन घेतले. त्यांचा उभारण्या उभारायला प्रॉब्लेम व्हायला लागलाय, बसल्यावर काय वाटत नाही.
जे घेतले ते आम्हाला बघायला पाहिजे कुठे केला
आणि त्यामुळं अधिवेशन करून आले तर आता हे झालं की डायरेक्ट मिरजला ते जाऊन किंवा कुठं जिथं हॉस्पिटल त्यांचा डॉक्टर असतील, मला माहित नाही कुठं ठरलंय, पण ते जाऊन ऍडमिट होणार आहेत. एक छोटंसं शस्त्रक्रिया त्यांच्यावर होणार आहे. कदाचित ते आठ दिवस चार दिवस पुढचे नसतील, परंतु या सचिन दादांचा प्रेमाखातर, सचिन मालकांच्या प्रेमाखातर ते आवर्जून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत आणि आपण सर्वजण मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले.
निवडणूक लागत्या, मोठी निवडणूक लागत्या. मी जाणार बिरशी पडायची बघायला जाणार पार्लर.
वाढदिवस एक निमित्त असतं. आता या ठिकाणी काय हा पक्ष पार्टीचा कार्यक्रम नाही, एक उद्योजक आहात तुम्ही लोक, परंतु आपल्या तालुक्यामध्ये उद्योग उभा राहिला पाहिजे, या ठिकाणी रोजगार वाढला पाहिजे, इथल्या शेतकऱ्यांच्या करता त्याच्या मालाला चांगला भाव मिळाला पाहिजे, उद्योजक उद्योगांमधली स्पर्धा वाढवून त्यातून त्याचा जो ग्राहक आहे, म्हणजे त्याचा जो ग्राहक कोण आहे, जर साखर कारखाना असेल तर त्याचा ग्राहक आहे शेतकरी वर्ग. आणि जर समजा आपल्या संपूर्ण या तालुक्यामध्ये एकमेव कारखाना असता, एकच साखर कारखाना असता, तर त्या कारखानदाराच्या मनाला वाटेल त्या मर्जीनुसार त्यानं तुमचा ऊस नेला असता, त्याच्या मर्जीला वाटेल एवढाच त्यानं भाव दिला असता, त्याच्या मर्जीला वाटेल तेव्हाच त्यानं बिल दिलं असतं, त्याच्या मर्जीला वाटेल तेवढंच बिल दिलं असतं. बरोबर आहे का? परंतु जकरायासारखा शुगर शुगर फॅक्टरी या ठिकाणी सुरू झाली, भीमासारखा कारखाना या ठिकाणी आहे, अजून एक दोन कारखाने आहेत. या कारखान्यांची स्पर्धा स्पर्धा असल्यामुळं प्रत्येकाला शेतकऱ्याला कुठं त्याला ऊस घालायचा हा निर्णय तो शेतकरी करणार आहे. आणि याचा करता म्हणून कोण आलंय बघ, आपले बोर्ड लावलाय, मला वाटलं अजून पण आमदार. आपले शिवसेनेचे धडाडीचे जिल्हा प्रमुख चरण दादा चौरे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. सांगायचा मुद्दा असा आहे की या भागामधली शुगर इंडस्ट्री जी आहे याला चालना मिळाली पाहिजे आणि त्यातून शेतकऱ्याचं भलं झालं पाहिजे. असं असताना बसून घ्या बसून घ्या असं असताना केवळ मी स्वतः साक्षीदार आहे, समाधान दादा तुम्ही मदत केली, आम्ही सगळ्यांनी मदत केली, परंतु या सचिन दादाला पाच पाच तास सहा सात तास त्या पोलीस स्टेशनला बसवून ठेवायचं काम केलं. एका साखर कारखान्याचा मालक असलेला, आणि ही दोन पिलावर दोन चटूक खटाकभर नाहीत, परंतु यांच्या सांगण्यावरनं लोकांच्या तक्रारी सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये आठ आठ दिवस घेतल्या जात नव्हत्या. यांच्या सांगण्यावरनं एखादी मुलगी महिला, अत्याचारित झालेली महिला एकोणीस तास पोलीस स्टेशनला बसत होती, परंतु पोलीस स्टेशनला त्यांची फिर्याद घेतली जात नव्हती. परंतु एका कारखान्याचा मालक असलेल्या, हजारो कोटी रुपयाचा टर्नओव्हर असलेल्या आणि कितीतरी हजारो शेतकऱ्यांच्या कुटुंबामध्ये त्या ठिकाणी त्यांचं चलनवलन असेल, त्यांचा प्रपंच चालवणाऱ्या या जकराया शुगरच्या या मालकाला पोलीस स्टेशनला आठ आठ तास बसवून ठेवायचं काम केलं. हे कशामुळं? यांचा कारखाना बंद पडला पाहिजे. यांच्या विरोधामध्ये या जकराया शुगरच्या कारखान्याच्या पाठीमागं त्या पर्यावरणाचा कुठला तो डिपार्टमेंट, पोल्युशन कंट्रोल डिपार्टमेंटच्या माध्यमातून कुठल्या तरी फडतूस एजंट लोकांनी त्यांच्या विरोधात तक्रारी करायच्या आणि इन्क्वायरी लावायच्या. यांचं कसं गाळं बंद पडेल, कसा हा कारखाना बंद पडेल, कसा कारखान्याला सील लागेल, अशा पद्धतीचा प्रयत्न ह्या अनगरकर पाटलांनी केला. आणि असं जे गळचेपीचं राजकारण आतापर्यंत या तालुक्यात केलं, कुणाचा कारखाना चालला नाही पाहिजे, कुणाचा व्यवसाय चालला नाही पाहिजे, अरे कुणी एखाद्या फोर व्हीलर गाडीमध्ये सुद्धा फिरला नाही पाहिजे, एखाद्याने कडक कपडे घालून सुद्धा फिरलं नाही पाहिजे, अशा पद्धतीच्या पारतंत्र्यामध्ये आमचा तालुका होता. आमदार साहेब, समाधान दादा, तुम्हाला हे वाटत होतं या राजन पाटलाला पाळायला सोपं नाही, परंतु आमच्या बहात्तर आम्हाला त्या ठिकाणी उमेदवार भेटला, बरोबर आहे. आम्हाला माहित होतं हा बोकांडी बसला की उठू शकत नाही खालचा माणूस. उमेदवार सुद्धा आम्ही असा वजनदार शोधून काढला. आणि त्यामुळं एकाच वेळेला आमदाराच्या आणि दोन आमदाराच्या बोकांडी एक पाय बारक्याच्या आणि एक पाय मोठ्या या बोकांडी ठेवला, चिपू झाली सगळी, हलायला जागा नाही. आणि हा मोहोळ तालुका खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाला. आणि त्यामुळे आता आपण काळजी करायची नाही. आता आपण उघडपणे सगळं बोर्डावर काही चिन्ह फिन्न टाकलं तरी चालणार आहे, काही चिंता करायची नाही. आपल्याला उद्योग चांगला चालवायचाच आहे, परंतु कसं असतं, राजाश्रय हा पण महत्वाचा आहे आणि दोन्हीकडचा आहे. इकडे कमळ आहे, इकडे तुतारी आहे, काय अडचण नाही. आता आमच्या तालुक्यात तर पक्ष आणि पार्टी विषयच राहिला नाही.
शरद पवार हा मुख्यमंत्र्याचा माणूस आणि मुख्यमंत्र्याची परवानगी घेऊन आला. आमचं आयुष्याचं वाटोळं व्हायला नसेल तर आम्हाला काही करून आम्हाला राजू खैरे निवडून आणावं लागतंय. आम्ही युतीचा धर्म पाळण्याच्या नादात आमचा सगळा राजकीय धर्म भ्रष्ट होऊन जाईल आणि त्यामुळं लोकांच्या प्रती जी आमची कमिटमेंट आहे त्या कमिटमेंटला त्या ठिकाणी कुठेतरी अडचण निर्माण होती. अंकुश सुद्धा इथं आलेला आहे. महायुतीचा धर्म अंकुशने सुद्धा पाळला, परंतु मतं सगळी आम्हाला मिळवून दिली. त्याच्या अंकुश अवताडे अंकुशने सुद्धा अत्यंत चांगलं काम केलं. जकराय शुगरनं आणि सगळ्यांनी इथं त्या ठिकाणी आमचे भीमाचे व्हाईस चेअरमन तिथं आहेत, मुन्ना साहेब आहेत. आता कसं आहे, सगळ्याला उघडं पाडायचं नाही नावं घेऊन, परंतु लोकांना कळलं पाहिजे, लोकांना कळलं पाहिजे या मोहोळ तालुक्यामध्ये Rajan Patil पार्टी विरुद्ध सगळं मी अगोदरच सांगितलं होतं. या तालुक्यामध्ये एक दोनच पक्ष आहेत, एक Rajan Patil पक्ष आणि दुसरा Rajan Patil विरोधी पक्ष. आणि आता विरोधी पक्षाचा विजय झालेला आहे. ज्यांना ज्यांना त्यांनी त्रास दिला त्या सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या या मतदारसंघात काम केलं. सचिन दादांसारख्यांनी, सचिन मालकांसारख्यांनी अनेक पातळीवर आपल्याला सहकार्य केलं. निश्चितपणे आम्ही त्यांच्या ऋणात असू, निश्चितपणे आम्ही त्यांचा आभार व्यक्त करू. आणि जेवढं जमेल तेवढं समाधान दादा सुद्धा, त्यांना सुद्धा मनापासून वाटत होतं की त्यांच्या मित्राची पार्टी आली पाहिजे असं वाटत होतं. आणि ह्या तालुक्यातलं सिंडिकेट उद्ध्वस्त झालं पाहिजे. आता सिंडिकेट म्हणजे काय आहे ते नंतर खाजगीत सांगतो. हे प्रस्थापितांचं एक सिंडिकेट आहे आणि हे प्रस्थापितांचं सिंडिकेट जिल्हा सहकारी बँक, जिल्हा दूध संघ, जिल्हा परिषदच्या निवडणुकामध्ये केवळ फक्त आम्ही आणि आमची पुढची पिढी यांचं व्यवस्थापन लागण्याच्या करता म्हणून एक सिंडिकेट या जिल्ह्यात तयार झालंय. आणि ते सिंडिकेट उद्ध्वस्त करण्याची ताकद समाधानदादा आवताडे यांच्यामध्ये आहे. आणि त्यांनी या सिंडिकेट नवीन आपण एक नवीन इंडिकेट तयार करू आणि त्या इंडिकेटच्या माध्यमातून आपण आपलं समाधान दादाला त्याचा नेता करू. आमचे आमदार साहेब आणि आम्ही सचिन दादा सगळे तुमच्या पाठीशी उभं राहू. नवीन इंडिकेट सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला न्याय देईल, सचिन मालकांसारख्या उभरत्या नेतृत्वाला न्याय देईल, सर्वसामान्य घरामध्ये सत्ता घेऊन जाईल. अशा पद्धतीचं एक मोहोळ सोलापूर जिल्ह्यातलं जिल्हा परिषद आणि या पुढच्या निवडणुकांमध्ये आपण नेतृत्व घडवण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी काम करू आणि एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सचिन दादांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आपण सर्व उपस्थित राहिला, कोणाची नावं राहिली असतील त्यांची क्षमा मागतो. आपल्या सर्वांना त्या ठिकाणी आश्वस्त करतो की या पुढच्या काळामध्ये पूर्वीच्या काळी हा जो पंचावन्न गावाचा पट्टा आहे ज्याकडं अतिशय वक्रदृष्टीनं पाहिलं गेलं, मग हे begampur असेल किंवा हा सगळा एनके आणि सगळा वाघोलीचा पट्टा असेल, ह्या सगळ्या.